नमस्कार, जय गिरनारी. मालवणमधील श्री देव कासारटाका आणि त्यानंतर धामापूर येथील श्री भगवती देवी मंदिर पाहिल्यानंतर आम्ही कुडाळ येथे परत जाण्यासाठी निघालो असताना वाटेत काळसे नावाचे गाव आहे. त्या गावात त्यांचे ग्रामदैवत श्री देव लिंगेश्वर मंदिर लागले. ते मंदिर फारच सुंदर होते, म्हणून मग आम्ही तेथे जाऊनही दर्शन घेतले. श्री देव लिंगेश्वर मंदिर कुडाळ मालवण रस्त्यालगत आहे. कुडाळवरून येताना काळसे गावात रस्त्याच्या बाजूला डाव्या हाताला हे मंदिर दिसते व मालवणवरून येताना उजव्या हाताला आहे. येथे तुम्ही कुडाळ किंवा मालवणवरून बसने किंवा ऑटोने येऊ शकता. हे एक प्राचीन स्वयंभू महादेवाचे मंदिर आहे.
कोकणातील निसर्गरम्य परिसरात वसलेले हे मंदिर फार सुंदर आहे. आजूबाजूचा स्वच्छ व सुंदर शांत परिसर पाहून मनाला शांती लाभते. हे लिंगेश्वर मंदिर स्वयंभू असून याचे शिवलिंग जमिनीच्या आत आहे. हे खूप कडक देवस्थान आहे.
इकडे गाभाऱ्यात स्त्रियांना प्रवेशबंदी आहे, पण बाहेरून दर्शन आपण घेऊ शकतो, अशी इकडली प्रथाच आहे. मंदिराचे बांधकामही फार सुंदर आहे आणि मंदिरात बसल्यावर शांती व एक सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. मंदिराबद्दल जास्त माहिती मिळू शकली नाही, पण तुम्ही जर Malvan कुडाळमध्ये असाल तर या मंदिराला नक्की भेट द्या. आणि आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.